बोरद येथे देशातील 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन, गौरीपुत्र गणेश मित्रमंडळ यांचा अनोखा उपक्रम. सविस्तर वृत्त. तळोदा तालुक्यातील बोरद येथे 5 दिवसीय विराजमान गणरायाच्या उत्सवात गौरीपुत्र गणेश मित्रमंडळ यांच्या संकल्पनेतून धार्मिक उत्सवाचे नियोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगांचे भव्य आकर्षित देखावे उभारण्यात आले आहेत. गौरीपुत्र गणेश मंडळाचे सर्व सदस्य दरवर्षी विविध ठिकाणी धार्मिक स्थळांचे दर्शन घेण्यासाठी जात असतात. हा संकल्प त्यांच्या मनात एक वर्षापासून चालत असल्याने यावर्षी त्यांनी गणपती उत्सवाच्या गणरायाच्या आशीर्वादाने आपला संकल्प यशस्वी करून दाखवला. गौरीपुत्र गणेश मंडळ यांच्या संकल्पनेने जगभरात ओळखले जाणारे ज्योतिर्लिंग साकारण्यात आलेल्यात सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरात, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेश, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग झारखंड, भीमाशंकर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र, रामेश्वर ज्योतिर्लिंग तामिळनाडू, नागेश्वर ज्योतिर्लिंग गुजरात द्वारका, विश्वेश्वर ज्योतिर्लिंग उत्तर प्रदेश, त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र, केदारनाथ ज्योतिर्लिंग उत्तराखंड, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र अशा विविध प्रकारे देशातील धार्मिक स्थळातील 12 ज्योतिर्लिंग साकारण्यात आले. त्यात बाप्पा विराजमान असलेले दर्शनी भाग हा केदारनाथ सारखा बनविण्यात आलाय. या अप्रतिम केलेल्या कलाकृती व देशातील 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी बोरद ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. हा उपक्रम राबवून ग्रामस्थांसाठी 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडविणारे गौरीपुत्र गणेश मित्र मंडळाचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.